बाबू.
अरे मोठे आणि हा?
हे बघा मेला मस्त.
आमची मेहनत जरा सक्सेसफुल झालेली आहे.
तरी पाहिजे ना भेंडी खतरनाक. सावकाश सावकाश, आरामात आरामात आरामात.
फाटली नाही ना? नाही फाटली, मग फाटली भीती वाटत आहे, बाकी काय नाही.
हा ते पण आईला एक नंबर मोठ्याच कुर्ल्या आहेत. हा बघ <laughs> एक नंबर माझे दोन्ही.
दोन दोन कुर्ले आहेत बघा मित्रांनो, दोन्ही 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 पण मादी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आम्ही खाजनामध्ये उतरलो आहोत, ते पण पगोल्याच्या कुर्ल्या पकडायला. खूप दिवसानंतर म्हणजे भरपूर दिवस झाले. तर डायरेक्ट आता मुंबईवरून आलो तसंच आम्ही डायरेक्ट खाजनात आलो आहोत. तर खाजनामध्ये विषय 14 एकूण टोटल आम्ही पगोले आणलं तर नाही. तर आपल्यासोबत आज नवीन मेंबर आहेत प्रशांत दादा आणि बाबू. <laughs> तर मित्रांनो, जास्त टाइमपास न करता व्हिडिओला स्टार्ट करतो. आता लगेच जाऊन त्यासाईडला आपल्याला पगोल्यांना आवीस बांधायचा. आवीस म्हणजे कोंबडींची पिसं आणल्यात आणि कोंबडींची आतडी अशी टोटल सर्व मिक्सिंग ज्या भेटलं आहे त्या आणून आपण लावणार आहोत.
अशी दाखवायला पाहिजे, अशी दाखवायला पाहिजे.
तर कितपत रिपोर्ट आहे आज बघायचा आहे. पाणी भरायला सुरुवात तर झाली आहे. पटापट आवीस बांधतो आणि आपण पगोल्या टाकायला सुरुवात करतो. तर चला पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर चला पटापट आता आवीस बांधूया आपण गऱ्यांना.
सबस्क्राईब
एक मुंडका बांधलेला आहे, अजून दुसरा एक पिसा विसा बांधून ठेवतो.
आतडी बांधू. आवाज एवढा जातो हां, क्लिअर.
हां,
आणि कधी टाकशील यूट्यूबला लगेच? उद्या टाकशील?
शुक्रवारी
शुक्रवारी.
बांधून घेतला ना आतड्या. आता मस्त आहे की असे सर्व आपल्याला टोटल आमच्याकडं टोटल 12 पगोल्या घेतल्या.
नुसते प्रयत्न चालू आहेत.
<laughs> टाक ना मरू दे, काय ते चेस्ट टाक.
वाजता टाकशील. डबल घेऊ, ते सोडवून द्या.
एक सिंगल असलं तरी चालतंय.
मला तुला जसं पाहिजे तसं बांधून टाक फक्त.
घट्ट घे, ताट आहे का बघ, ताट आहे का बघ. हां मग सिंगल बघ. ते राणे धुतला नाही काय, पाणी टाकलं त्याच्यात राणे चांगलं आणलं तिथून होय ना? ते धुतलेली वाटताय तिथे ती.
धुतलेली नाही ती बाबा, ते लय बेकार.
मेन मेन जागा त्या सांगतो आता कुठं त्या. <laughs> बॅटरी मारू काय नको ना आपल्याला. पहिली कोंबडी खाली गेली, <laughs> पुढे जाऊया.
पुढे जाऊया आता. हे नको, पुढं पुढं तुम्ही करताना असं व्हिडिओ करा.
मला कुठली 100%
टाकूया वरतून टाकूया, पण त्यात नाही.
चौका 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 साफ करून ठेवले जागा ती त्याच्या मधोमध.
पाणी बंद झाली ना तुला बाहेर येते, पाणीवर कुठले येणार ना. बाकी तुमचे भगुले आहेत ना, ते रश्शे आहेत ना, तेव्हा काढताव ना तर नीट खावा. थोडं थोडं जीव झाला नाही.
काम बेकार चालू आहे भेंडी. कुर्ल्या भेटतील का नाही काय माहिती, पण मजबूत भेट. नवीन मेंबर आहेत आपल्यापासून जॉईन झालेले आहेत. <laughs>
चला
एक्सपिरियन्स भरपूर आहे. आता बघूया त्यांचा एक्सपिरियन्स आपल्याला कामाला येतोय काय. सुरुवात तर झाली आहे 2 कुर्ल्यापासून.
हे घे, हे घे, हे बघ.
अरे हा,
ते कशासाठी
हात वरती.
ते चलती कुर्ली.
झाल्या? किती झाल्या?
नाही, जागा चेंज करा लगेच लगेच. नको नको नको, तिकडे टाकताय ना, मग इथं हटवायचो.
ही टाकली तिकडे पुढं.
इथे पण तिथं टाकायचं कोपऱ्यात.
ह्या मला तुला काय काय
तर मित्रांनो थोडा 10-15 मिनटं आम्ही वेट करणार आहोत. त्याच्यानंतर हे पगोले परत सुरुवात करणार आहोत काढायला. तर रिपोर्ट बघायचा आपल्याला कितपत भेटणार आहे तो. तर आज आपल्याला एक्सपिरियन्स प्लेयर आपल्यासोबत आहेत, तर <laughs> वाटतायत आपल्याला भेटतील कुर्ल्या मरणाच्या. तर भेटू देत, भेटतील ना.
मरणाचे ना वळल्या वळल्या जवळ 4-5 आल्या आपापने.
आपल्या किती आल्या? तर
बॅटरी दाखव, बॅटरी दाखव. काय फाटले का?
भेटली, गेली होती पण भेटली परत. आहे ना.
आता पाण्यात नाही नेणार तू, थांब, आता बाहेर नेणार अरे
आता आता गेली, आता संपली.
रात्रीचे वाजलेत बघा 1-1:30. आली एक नंबर.
हे बघा, दोन दोन कुर्ले आहेत बघा.
अरे बोललं भेंडी खतरनाक. सावकाश सावकाश, आरामात आरामात आरामात.
फाटली नाही ना? नाही फाटली, मग फाटली भीती वाटताय, बाकी काय नाही.
हा ते पण आईला एक नंबर मोठ्याच कुर्ल्या आहेत.
दोन दोन कुर्ले आहेत बघा मित्रांनो.
हा बघ <laughs> एक नंबर.
दोन्ही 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 पण मादी आहे, दोन्ही पण मादी आहेत.
माझे दोन्ही पण कडक
म्हणजे मोठी कुर्ली येणार.
हां, दोन्ही पण मादी आहेत.
हा
खतरनाक काम पेट झालेलं. अशा कुर्ल्या भेटल्या की मजा येईल मग अजून.
काम 25.
<laughs> मग 2 रिकामे गेले तरी चालतील.
होय
एक नंबर एक्सपिरियन्स कामाला येतोय भाई, एक्सपिरियन्स कामाला येतो आहे.
हो, त्याला फक्त एक आऊस मारो बांधून आणि त्याला घट्ट बांधतो.
<laughs> आवीस मारा लागेल ना.
बांधलंस ना लावीस. अजून एक जरा थोडासा मार, जास्त नको मारू.
मी चाटला ना मला.
हा टाकला मग
आणि कुर्ली
नाही चावली जराशी.
चावाय दे. चावली
मार बाबू, आवीस मार, पटकन टरकन मार पुढे का.
ते खाली इथे ठेवा पाहिजे, जमिनीवर ठेवा पाहिजे जरा दाखवायला. शा पुढची बघूया.
हां <laughs> दाखवण्यावर जिथं दोन कुर्ल्या भेटल्या तिथं
त्या ठिकाणी तिथे दोन कुर्ला आम्हाला भेटलेल्या आहेत. म्हणजे काय पण बोलतो,
तिथं. हा
पण जड आहेत म्हणून बरं झाला.
हे पट जोड आहे. आणि ते मुंबईवरून आणलेले ना मस्जिदवर ना, ते हलके ना.
आणि तेव्हा ते वाहवत गेले असते खाली वाहत्या पाण्यावर. नाही, इथे नाही टाकले.
इथं नाही.
दुसरी पगोली 100% कुर्ली असणार, असणार जाडी कुर्ली. अरे एक नंबर, एक नंबर.
हो बांबर
डेंगे नाहीत त्याला,
मग ढेंगे बिंगे काय नको ते. एक नंबर जाडी. हातात जरा घेऊन दाखव
हातात धर.
चला मैंने पहले ही बोला था भाई.
म्हणजे.
ऐसा नाही, असं असं बघ.
मग एक नंबर.
अरे डेंगे कुठे गेले रे?
डेंगे तिचे पूर्ण फुटला नाही आहेत त्याला.
अशीच थोडा थोडा वेळ अजून अजून येणार हा, अजून येणार.
कामाला गेले वाटतं.
दाखव अशी दाखव. एक नंबर एक्सपिरियन्स भाय, <laughs> खतरनाक.
डेंगे आहेत त्याचे.
एक नंबर,
टाकला दिसत आग लागली.
एक नंबर. काय नाही विषय नाही. ठीक आहे, तर हीच पगोली परत आपण त्याच ठिकाणी टाकणार आहोत.
चला आपल्याला भेटलेली आहे एक कुर्ली.
बॅटरी मार रे.
दाखव इकडे.
इथे इकडे इकडे इथे. हा बस दाखव इथे, इथे दाखव. पडली
ही बघ, ही बघ भेटली कुर्ली. हा एक नंबर.
वा वा बाबा, केवढी बाय ती.
हातात घेऊन दाखव आता. अजून जरा मोठ्या मोठ्या पाहिजे रे, जरा जाणत्या कुर्ल्या पाहिजे जरा.
हात बा कुठे ठेवताय.
नाही खाली पकडतो तेस, ते भेटत नाही पकडाय.
एक नंबर.
बघा मित्रांनो किती घरा ओढलेला आम्ही, 8.
<laughs> 8
नवी गाडी ओढलेली आहे. नवी गाडीत एक कुर्ली भेटली. आम्ही प्रयत्न करणार, आम्हाला भेटणार 100% होणार.
100%.
आणि ही मादी आहे,
आणि सक्सेस पण होणार.
एक नंबर.
प्युअर मादी आहे. बघा ही मादी आहे प्युअर.
एक नंबर.
टाकतो आता मी याच्यात.
तर मित्रांनो दुसरी पण फेरी आमची कंप्लीट झाली आहे. पण दुसऱ्या फेरीत आम्हाला जास्त कुर्ल्या भेटल्या नाही, बारीक सारीक सगळ्या भेटल्या.
एक भेटलं ना आम्हाला.
<laughs> पण त्या बारीक सारीक सगळ्या आम्ही कौलात घेतलेल्या, कारण आता शेवटची फेरी होती म्हणून एक पण कुर्ली सोडलेली नाही. तर हे बघा काम चालू आहे सगळं. आता आतड्या बितड्या सर्व काढून फेकून द्यायचं आहेत आणि ह्या आमच्या जशा पहिल्या होत्या पगोल्या तशा आता रेडी करतो आणि डायरेक्ट कल्टी मारायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो किती भेटल्यात त्या कुर्ल्या एकदम सगळ्या.
शेट पुढच्या टायमिंगला आपल्याला सुकटा लावून खेकडे म्हणजे ह्या कुर्ल्या कशा पकडायच्या ते आयडिया आपल्याला दाखवणार आहेत.
लावून करायचे आपल्याला.
तर पुढच्या टायमिंगला आपण ती व्हिडिओ शूट करून अपलोड करू लवकरात लवकर चॅनलवरती आपल्या. एक नंबर.
कोंबड्याच्या आतड्याऐवजी सुकटं आम्हाला लावायचे आहेत.
हां
तो पुढच्या टायमाला तुम्हाला दाखवतो कसे लावायचे आहेत ते.
बस, एक नंबर होईल ना. पण भेटतात ना कुर्ल्या पण त्यांना पण 100%.
भेटणार भेटणार, कुठला भेटणार 100%.
बस एक हौशिकाला मंडळ भेटलेलं आपल्या, काय विषय नाही. पुढच्या टायमिंगला आपण यांना जाणायचं सोबत. त्याचा दाखवतो तुम्हाला आता किती कुर्ल्या भेटल्यात त्या.
मग मग फाटलेला कुठला मग मगाचा?
तो दुसरा नाही, तो पण सोडून ठेव जरा पगोलो.
हे बघा, ह्या आपल्याला आज खजाना भेटलेला आहे.
तो दुसरं
कशा
इथे पानं आधी बाजून करतो कारण डेंगा बिंगा मोडल्या नसतील बहुतेक पानं टाकल्यामुळे. चरचर होता जो
कसे काय
त्यांना वाटतं खाण्या खाद्य लागलेला
हो
वर नाही नाही ना त्याच्यात.
वरण घे थोडा. हा बघा,
थांब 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 थांब, का चक्कर एकदा करेल.
एक नंबर. ह्या वाटत होत्या आपल्याला एवढ्या भेटल्या अशा.
हॅलो जरा, हॅलो जरा, hello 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 hello.
तो भेटले आले पक्षा.
हलवत राहा बाबू.
अरे मोठे आणि हा
हे बघा, मेला मस्त.
आमची मेहनत जरा सक्सेसफुल झालेली आहे.
तरी पाहिजे तेवढा रिझल्ट नाही भेटला, तरी अजून भेटला असता ना, टायमिंगचा गेम झाला असता आपला.
रिझल्ट भेटला ना आम्हाला, भेटला असता आम्हाला रिझल्ट. टायमिंगचा जरा थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून आम्हाला जरा अशा कमी झाले भेटल्यात.
हा एक नंबर, एक नंबर,
कमी भेट
तर आम्हाला
खतरनाक. मित्रांनो हे बघा, ह्या साईडून बघा,
तरी पण भारी भेटले आपल्याला.
भरपूर भेटल्यात.
म्हणजे असतील.
नाही पण आम्हाला या भेटतच नाही एवढं जास्त.
बघ बघ, करकरवायला सुरुवात केला नाही, जसा पाला काढला नाही तसा करकरवा नाही, डेंगा बिंगा चोडला नाही.
15-20 तरी आहेत.
मस्त मजबूत, एक नंबर काम पीठ. भरपूर कुर्ल्या भेटल्यात.
काम 25 झालं, अजून 25 झाला असता.
काम 25.
हे थांब ना, काढू नको, थांब, हातामध्ये घे, बंद कर.
नको आणि हातामध्ये काय घेऊ का चावा.
हां तर मित्रांनो, आजचा प्लॅनिंग जो ठरवला पण नव्हता, अचानक भचानक येताना आम्हाला माइंड
तिथं डेंगा नाही तुझी.
अचानक भयानक झाला,
अचानक भयानक भयानक एकदम झाला, पण तो पूर्ण सक्सेस झाला. असा पण नाही की निगेटिव्ह, हां पूर्ण सक्सेस झाला.
कायच नाही झाला असा.
तर मित्रांनो बास एक नंबर.
तर रिझल्ट थोडाफार भेटला आम्हाला, पूर्ण भेटला नाही.
आणि मित्रांनो आता आपण इथंच व्हिडिओला एंड करतोय, कारण आता भरपूर वाजलेले आहेत, 3:30 3:45 झाले. तर आता जातो घरी, ह्या सर्व कुर्ल्या बिर्ल्या बांधतो आणि घरी गलटी मारतो. आता व्हिडिओला इथंच एंड करतो मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय.